लावले काय?
ज्याचे मुखी राम नाही, कान्होपात्रा शरण जाई.
कान्होपात्रा शरण जाई मनविसी नारायणा.
शरण जाई. नारायणा मनविसी नारायणा, पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, मनविसी नारायणा नारायणा, मनविसी नारायणा.
मोकळा सोडा. जेथे नाही शुद्ध भाव,
हो, जेथे नाही शुद्ध भाव,
नुसता चरण स्वभाव,
नुसता चरण स्वभाव, मनविसी नारायणा नारायणा, मनविसी नारायणा, पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, मनविसी नारायणा नारायणा, मनविसी नारायणा नारायणा, मनविसी नारायणा.
मनविसी नारायणा.
हे
हे दोन्ही स्पीकर पुढे घ्या, हे सिटी बंदच नाही होणार सोनटक्के. आणि मरेपर्यंत मा कीर्तनात हे मांग नका ठेवत जाऊ. हे गुन्हेगार आहेत, हे पडद्यामागचे गावात आगा लावणारे लोक आहेत. हे कधीच माग ठेवू नका. तो सिटी याच कारणानं मागते. हे दोघही दुश्मन आहेत. खाली यायले पुढे करा, नाही तर सिटी बंद होणारच नाही. मला आता लक्ष गेलं, तू तर पहिले आला, तुला काय लाच पैदा झालती? हे कधी लावले? लक्षात येत जाय ना. हा फिरो बाबू, अजून फिरो. अय पोरा फिरो, जास्त नको फिरू, बस. आता याले फिरो, बस बस झालं. तिकडे तोंड केलं तरी जमते. त्याचं फेसबुक माकडे नाही पाहिजे. त्याला महाराज लोक चांगले चांगले गोत्यात आले ना जेलमध्ये. नाही ना, तिकडे नको फिरू ना, कोकडच्या कुकडे इकडे फिरू ना. हा लाऊडस्पीकर वाला नाही वाटते.
पहिला स्टँड ते बोर्ड पाहिजे.
भाऊ, शिवरायाच्या जयंतीच्या मागचा उद्देश जनजागृती झाल्या विन न मिटे गावाचे दुःख दारुण. दारुण म्हणजे हात भट्टीनं नाही, एक जण पिऊन गाडी जोडालता.
मला वाटलं या गावात कोणी पेतच नाही काय, ते नक्की बाहेर गावचं असन, या गावातलं पेणार नाही कोणी. कारण एवढा मोठा कार्यक्रम घेता आणि या गावात कसे काय पेतीन लोक. आजच्या दिवस तर पेत नाही, तेवढंच एक दिवस उशिरा मरील कुत्र्याची मौत. हे दारू इतकी हरामखोर आहे, मायच्या शपथ न सांगतो बायो. दारू इतकी भयंकर घटना कोणती नाही. दारू ऐदी लोक, आळशी लोक हे गावाचे दुश्मन आहे. ऐदी, आळशी, अंधश्रद्धावादी, फक्त जे करील ते देव करील. असं कसं देव करील? एवढा रिकामचोट आहे काय देव की काही देवच करील? लेकरं तुम्ही पैदा करता आणि म्हणता देवाची देणगी आहे. तुमच्या दोघांच्या म्हणता देव कायले राहून मारीन बे? देव काय एवढा रिकामचोट आहे प्रत्येक घरी फिरीन? तो तर देव आहे बाबू. म्हणून माझी तुम्हाला प्रार्थना आहे बाबू, वंदनीय तुकडोजी महाराजाची ग्रामगीता आणि बाबासाहेबाचं संविधान आणि शिवाजी महाराजाचं चरित्र, हे जे महापुरुष आहेत ना, शेडमाके बाबूरावजी, श्रद्धेय शेडमाके साहेब, शहीद बिरसा मुंडा, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी राजे, शाहू महाराज, संत रविदास, एकलव्य यांच्यापासून शिकायला मिळते. तुकडोजी बाबा, कर्मयोगी गाडगे बाबा यायचं जीवन आपल्या करता गेलं बाबा. आणि सत्यपाल त्या दिशेनं आहे. मी कीर्तनाचे पैसे घेतो म्हणजे काय घेतो? मला फक्त बरोबर सकाळी 10 वाजतापासून गाडीत आहो. माझं गाव इथून 425 किलोमीटर येते, 350 किलोमीटर माझं गाव आहे चंद्रपूरवरून. आणि चंद्रपूरवरून इकडे जेवढं किलोमीटर, रात्री माझा कार्यक्रम शेगावच्या जवळ होता, बाळासाहेब आंबेडकर होते माझ्या कार्यक्रमात रात्री. यूट्यूबवर आहोच मी. आजचाही कार्यक्रम माझा लाईव्ह आहे, जेणेकरून फेसबुकवर हा विचार जास्त लोकांना ऐकावा. कारण आम्ही पाहून राहिलो महाराज लोकही जे सांगायला पाहिजे ते सांगत नाही. आज तुकडोजी महाराजांना जो दिशा दिली आम्हाला, गाडगे बाबांना दिशा दिली की दगडात देव नाही,
तो मानवात पाहावा.
दगडात देव नाही तो मानवात पहावा. पशु पक्षी समान सारे, त्यांना अभय तुम्ही द्यावा.
पशु पक्षी समान सारे, त्यांना अभय तुम्ही द्यावा.
माणसानं पशु पक्षी प्राणी यांना अभय द्यावा. आपण गाईला वागवतो, बैलाले वागवतो, कुत्र्याला वागवतो, काही मंडळी सश्याला वागव. आता माझ्या आश्रमातच 8-10 ससे आहेत. चक्रधर स्वामीनं वाघाले वागवलं, भगवान कृष्णानं गाईचं रक्षण केलं, महादेवानं कोणाचं रक्षण केलं बाबू?
मुलांनी बोला.
पोराईनं बोला. महादेवाच्या मंदिरात कोण्या प्राण्याची मूर्ती राहते सांग बरं? कोणाची? हा,
नाही राहत.
साप गळ्यात राहते. प्राणी
मूर्ती, मूर्ती कोणाची?
मूर्तीच्या समोर कोणता प्राणी राहते मोठा? नंदी. कोण म्हटलं नंदी? उभा राह, उभा राह.
राय बुवा लवकर.
तूही कॅमेरा घेऊन त्याचा फोटो काढ रे. ये बरोबर ये ना इकडेच ये.
हे समोर.
बरोबर बोलला. हुशारवंताची अवल्यात दिसून राहिला बाप. कॉम्प्युटर माय कॅल्क्युलेटर, पोरग सॉफ्टवेअर. शंभराची नोट दे याले, नंदी सांगायची. क्या बात है. बक्षीस दोन पैकी एक घे. हे कोरं लेटर बुक आहे. माई माय मरण पावली 21 फेब्रुवारीले. मग मी तिच्या नावानं लेटर बुक वयाच काढल्या. पोट्ट्याले लिहिले दोन पैकी एक घे. हे आहे 25 रुपयाचं नोट आहे शंभराची, दोन पैकी उचल.
मागचे बोल नका काड्या.
अरे थांब थांब, ये हे 100 ही ने. असं करणं थांब थांब, हे लेटर बुक दे रे, अजून दे 2-3 नोट राहू दे. त्या सोबत्याईले दे, त्याईले म्हणा बैल हो बोला ना. हे घे, दे त्याले 4, अजून दे एक
काय रसा?
लेटर बुक.
लेटर काय करायचं?
5 झाले ना, आणि देऊन टाक. आणि काही बोलत जा ना, लेका बैलच राहता काय, काही ना काहीतरी. हा इथं नको. काय बे गव्हर्नमेंटची योजना होय काय, साडी फुकट भेटते मतदान करण्यासाठी? बस पाहू नको डबल. त्याच्यात मायबापाचे फोटो आहेत, मा बायकोच आहे, पण मेली ते लाईन नको मारू. लोक बाया दिसले आता, काही काही पोट्टे बायाच्याच कडे उभे राहतात. यायचं काही काम आहे का? हे झाकण कोणाचं आहे? यानं इकडे माणसं आहेत बसणं. आतापासून जर तू बापाच्या मांग राहत सावलीत तर काय प्रगती करशील? अबे त्या 56 इंचाच्या.